इथं एक चाणक्य एक्सलन्स सेंटरची निविदा अजित पवारांकडून रद्द करण्यात आलेली आहे. मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून तो प्रकल्प साकारला जात होता. दुसरं, भाजपचे गिरीश महाजन आहेत, त्यांचं सुद्धा पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी डावलून प्रस्ताव मान्यतेसाठी थेट उच्चाधिकार समितीकडे पाठवण्यात आल्याची तक्रार आहे आणि नावातून चाणक्य हटवून बदल करण्याच्या सूचना दिल्यात अजित पवारांनी.
या संदर्भात मला अधिकृत काही माहिती नाही आहे, परंतु मला वाटतं लोणावळा कोर्टानं त्यांनी स्टे दिलेला आहे, म्हणून ते रद्द केलेलं नाही आणि योग्य ती माहिती घेऊन मी तुम्हाला सांगेल.
बरं, काल इम्तियाज जलील असं म्हणाले की अ, शिवसेने अ, आमची महाविकास आघाडीसोबत मुंबईत बैठक झाली, कोणत्या हॉटेलमध्ये झाली, नेते कोणत्या गाडीत आले हे सगळं मी सांगू शकतो आणि जर हे अ, नेते सांगत नसतील तर उद्धव ठाकरेंना विचारा, त्यांना सगळं माहिती.
बीफचा मुद्दा.
इम्तियाज जलीलांनी पडदा ठेवण्याचं काही कारण नाही आहे. कोणत्या गाडीत आले, कोण कोण आले हे सर्वसामान्य जनतेसमोर त्यांनी मांडायला हवं होतं. या गुप्त बैठका कशासाठी? जर त्यांना युती करायची असेल तर त्यांनी उघडपणे आलं पाहिजे. परंतु हा जो डाव आहे, हा डाव मुस्लिम मताचं कसं त्यांना खेळवायचं, मुस्लिम समाजाला कसं वेठीस धरायचं यासाठी झालेली ती बैठक आहे. लोकसभेला याच प्रकारे प्रकाश आंबेडकर साहेबांना उद्धव गटाने असं जवळ करून प्रेस वगैरे घेऊन सर्व केलं होतं आणि ऐन वेळेला त्यांना बाजूला सारलं होतं. तीच पद्धत एम I am बरोबर करायचा सुद्धा उद्धव गटाचा डाव आहे. ते बोलतील आणि नंतर ऐन वेळेला तुम हमको मदत करो. गेल्या वेळेला लोकसभेला एम आय एमने अनेक ठिकाणी उमेदवार जे उभे केले नव्हते त्याचं कारण असं होतं की त्या दो ह्यांच्यामध्ये झालेली ही ट्रान्झॅक्शन, ज्याला दलाली म्हणता येईल, ही झाली होती म्हणून एम आय एमने आपले उमेदवार उभे केले नव्हते.
बरं, दुसरा एक मुद्दा आहे बीफवरून सुरू झालेला आहे. इम्तियाज जलील कास काल असं म्हणाले की राऊत, बावनकुळे आणि शिरसाट हे बीफ खात असतात. त्याचबरोबर ते म्हणाले की नेते बीफ खातात आणि कार्यकर्त्यांना भडकवतात, दरवाजा बंद करून बीफ खातात, बाकी सगळं नाटक करतात.
इम्तियाज जलीलांना कोण काय खातं याची इतकी इत्थंभूत माहिती ठेवण्याची गरज नाही. तुम्ही काय करतात हे आम्हाला उघड करायला लावू नका. आम्ही काय खातो काय नाही खातो हा आमचा प्रश्न आहे आणि त्याच्यावर तुम्हाला भाष्य करण्याचा कोणताही अधिकार नाही. परंतु तुम्ही कुठं कुठं गुडघे टेकता याची जर माहिती जर आम्ही जर सर्वांना दिली तर ते तुम्हाला महागात पडेल.
मराठा आरक्षणावरती आज हायकोर्टामध्ये सुनावणी.